तर मित्रांनो, आता मी चाललो आहे कुठे तर रानात, जरा रानमेवा गोळा करायला. बघूया मिळतो का काही. मिळाला तर ठीक आहे. माशा सतवतात कानाकडे. मिळाला तर ठीक आहे, नाहीतर काय एक हे होईल आपली, काय म्हणतात ते आपण,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
फिरून येतो तोपर्यंत जरा. जंगल एकदम साफ केलेलं आहे बघा, आणि इथे आता काजूची झाडं लावण्यात येतील. पूर्वी या ठिकाणी असं गच्च असं जंगल होतं, ते माणसांनी आता साफ केलं आणि तिथे आता काजू लावले जातील आणि त्याचा उपयोग पैसा कमाने के लिए होगा. क्या बोलते हैं, बराबर. <laughs> हा बघा, हा जो पुढे चालला आहे ना मुलगा, तो आमचा आजचा गाईड आहे.
होय, आतमध्ये.
हा.
हे आतमध्ये पुढे आत.
कुटक्यासून काट्या कुट्यासून घेऊन चाललो आहे बघा ह्यो बारको.
आम्ही येतो तर काय कळणार साप पहिली वाट वेगळी होती.
मग आता आपण गेलो असतो तर तिकडून गेलो असतो, त्या ह्याच्यासून, पांदीसून.
हा, आम्ही पांदीतूनच जाणार होतो. हा, वाकवते ते का होत
खय आहे का चारा बरा असत?
असं.
ही बघ.
हा, एखादा दिसता. हा, एक दोन चार दिसतात त्याच्यावर.
हे बघ, हे पण.
नजर.
अजून काय हा?
आत्याक दिसली, आता रवली बाजूक.
ती बघ, ती तकडे पिकलेल्या ह्याच्यावर गेली बघ. अजून बघूया पुढे. आपणाक ते बियेच वय आहेत त्याचे.
काय बाबू हय, ते खायचे, वले घ्यायचे नाही.
एवढी मिळाली आहेत, खातो. आंबट गोड अशी चव आहे. आणि याच्या आतमध्ये बिया असतात, त्याचा ड्रायफ्रूट्स म्हणून उपयोग करतो आपण. जसे बेदाणे, त्याला मुंबईत बेदाणे असे म्हणतात. लाडू वगैरे बनवतो ना आपण दिवाळीत, त्यात टाकतात. प्लस प्लस तुम्हाला काय अजून उपयोग माहिती असेल तर जरूर सांगा, मला काय एवढं. मी तोपर्यंत खातो, मजा घेतो, तुम्ही व्हिडिओची मजा घ्या. पुन्हा एक झाड मिळालं आहे आम्हाला. त्याच्यात तुकशेक लागले, तुकशेक
या होय, ह्याच जात सांगतो घी.
तुकशेकच येऊन दे खाली, हात नाही पतत. वाईच वाईच. हां चल गावलो,
धरा घट धर.
थांब. काढ.
धर आता इथे.
हे काढणार आहे हिरवी,
गमना नाही रे माका काय. थांब थांब, सोडू नको.
सगळी हिरवी आहेत,
थांब थांब, वाईट दूर घे.
पिक्की काय नाही त्याच्यावर.
अरे थांब,
हिरवी नको काढू.
जाऊन दे.
जाऊ दे, सगळी हिरवी होती त्यामुळे आम्ही नाही घेतली. अजून पुढे जाऊया वरती, अजून अशा दाट जंगलात.
तिकडे नाही, तिकडे नाही बाबू, आता कुठून जायचं आहे इकडे?
इकडे काय नाही. एका काय म्हणतात गावच्या भाषेत, एका पॅड म्हणतात, पॅड.
आता सगळं डिगला.
आणि गावची लोकं लय घाबरतात पॅडाक. <laughs> म्हणजे सगळीच नाही हो घाबरत, अशी म्हणजे आपण लहानांका घाबरवतात, हे बाबू थंय पॅड असा, जाऊ नको. जाऊया आपण. आर्यन आमका घेऊन चाललो पुढे पुढे.
हे ना खाली वरती बघून चल.
ही तारा वरा होई वडाची
काय
वडाचे फळं
ठीक आहे का? वडाची फळा
इकडे करवंद लागले आहेत बघा, पण हिरवे आहेत त्यामुळे काहीच उपयोग नाही त्यांचा.
हा.
उपयोग म्हणजे फक्त चटणी बनवण्यासाठी. बघा किती दाट जंगल आहे आजूबाजू, झाळकट लय झाली या. त्या झाळकट दिसून आता आपणाक पुढे पुढे जाऊ काय. तर तुम्ही म्हणशा यो मराठी बोलता बोलता मधीच मालवणी बोलता, तर आपली तशीच जरा माका तशी सवय आहे.
बाबू, तिकडे जायचा का इकडे जायचा?
मधीच मी मराठी बोलतो, मधीच मालवणी बोलतो, मिक्स. तुमको तो मालूमच है मुंबई में लोग हिंदी कैसा बोलता है. तर इथे हा जो काजू पडला आहे बघा, हा कसा खाल्लेला आहे. तर हा खाल्ला आहे साळुंद्राने. साळिंदर जो असतो ना बघा, त्या अंगावरती काटे असतात, त्या साळिंद्राने खाल्लेला आहे तो
तुझ्या वाडावर.
आम्ही मागच्या वर्षी तो शिदाच्या थंय तोडलेलो, ती मग डंपरान आणलेलो.
डंपरान.
हम्म.
याच्यावर पण काय नाही.
काय नाही, त्या याचा झाड.
त्यांच्याकडे काहीतरी आयडिया हा.
वाईट मानबीन खाली करून चला.
काजी राहिली नको.
होय होय, ह्याच्यावर बघ काय होत, काय काढू शकतो ना. जंगलात उगणारे काजू आहेत, त्याच्या बिया आम्ही जमा करतो आता जरा. बुरसो बारक्यान बघता बघता लय काजी जमा केल्या नाहीत. पुन्हा एकदा चाराबोरांचं झाड भेटलेलं आहे.
अय्ये अय्ये बाबू.
बाबू थांब जरा, वाईट काढतोय.
डोळ्याकडे मरत राहते सगळी किरमा.
किरमाती या सिधाचा भरण ना.
फोटो काढू होतो काढू. हे का.
तर आपण आले आहोत.
होय, आतमध्ये येतो पाणी येतो पाऊस दिलो का म्हणजे गरम पडत.
हां,
जरा नसलं तर एवढा पाणी पाणी.
ही जी समोर जी घनदाट दिसतंय ही आहे देवराई. याला सिदाचे भरड असे म्हणतात. इकडचे ग्रामस्थ इकडे पावसाळ्यात गुरं चारायला येतात, कारण खाली तिकडे त्यांच्या घराशेजारी शेती वगैरे चालते ना, तर गुरांना चारायला इकडे घेऊन येतात. आणि ही जी देवराई आहे, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला जवळून. ही देवराई आहे. इथे पूर्वी अजून घनदाट होती, तर थोडी कमी झाली आहे घनदाट. हे आतमधलं काय दिसायचं नाही, पण आता आतमधली झाडं दिसतात इथून. असा पिंडीचा आकार असा पूर्वी दिसायचा त्याचा. सो हे आहे शिदाचं भरड. आणि आता आपण जाऊया वाघबिळावर. वाघबीळ म्हणजे जिथे आहे पाण्याचा झरा, नैसर्गिक पाण्याचा झरा, त्याला वाघबीळ असे म्हणतात. कारण अशी गुहा तयार झाली आहे तिथे, त्या गुहेतून पाणी येतं बाहेर. सो त्याला इथे ग्रामस्थ वाघबीळ म्हणतात. तर चला आपण ती जागा पाहूया. मन लावून हा इथे खाली पडलेली चाराबोरा गोळा करतोय. तरी याने बऱ्यापैकी टोपली जमा केली आहेत बघा.
आणि इकडे आईसुद्धा जमा करते, मी फक्त कॅमेरा फिरवतोय <laughs> जेणेकरून तुम्ही त्याची मजा घ्यावीत. तर चला आता आपण जाऊया वाघबिळाच्या दिशेने. होय होय, पटकन जरा पाणी भरून घेऊया तिथून.
जास्त करून एक बी खाली भया उचलून होईल.
हां होय होय, सुरुंगो.
हय किती झाडां
हा किती घनदाट असं जंगल आहे ते.
हय आमचा गोडा जेवण असता.
होय होय, अकडे
हा थंय साईंदर
असा बघितलास तुम्ही?
होय ढोली आहे एवढा एवढा.
हां हां,
हा बघ एवढा मोठा असं म्हणजे झाड.
कसला झाड आहे?
सुरंगी,
सुरंगी. हां, सुरंगी फुलाचे झाड.
त्याच्यापासून सेंट पण तयार करतात.
होय होय, फुलांका वास चांगला असता त्याच्या. चप्पल काढूचा तर इथे चप्पल काढून जावं लागतं, कारण इथे देवाचे स्थान आहे.
चल माझ्यासोबत आईच्या
इकडे वनभोजनाचा कार्यक्रम होतो नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात. मीही एकदा आलो होतो, फार मजा येते.
तळा हय भरता पूर्ण पावसात आणि त्या पाणी आपल्या पाटाक येता.
होय होय. सो इथे हे असे मोठे मोठे खडक आहे आणि या खडकांच्या मध्येच तो नैसर्गिक झरा आहे.
ते वाघाची इथे खूप कुजले असतात.
इथे पावसाळ्यात खूप पाणी असतं. यायला
हयसून चला, हयसून असं चल. कोणतरी असलं वाघ नाही हा,
दगड धोंडे मारून बघ, वाघाची भीती नाही ना?
नाही वाघ नाही रे, ते पाणी थंडाव्याक ना किरडू आणि येऊन धावतात ना.
हां वय वय, एक तर चप्पल नाही घातला.
कोण नाही ना.
हा नाही, मैसर तसं कोण दिसणार नाही.
आणि आम्ही लो पावसाळ्यात हे सगळं वाहत असतात.
सो फायनली आपण इथे पोचलेलो आहोत.
अरे यार पाणी नाही,
पाणी सुकलेलं आहे, आमचा बॅड लक.
उन्हाळा खूप उष्णता वाढल्यामुळे.
या इथे पाणी असतं आणि
ह्या ह्याच्यात वाघ बसतो,
या इथे बघा या ढोली आहेत, या अशा गुफा असल्यामुळे इथे याला वाघबीळ असं म्हणतात.
तिथे वाघ बसतो.
सो इथे पाणी नसल्यामुळे आम्ही असेच चाललो आता. बघू शकता किती असं घनदाट जंगल आहे इथे. चला मागे परत. बॅड लक आमचा की आम्ही पाणी खयच्या खंय जाऊया?
होय तरच आवडते.
काय?
आपल्या यांचो कवळ जाऊया.
कवळ देवाक जाऊन काय करतलो?
अरे म्हणजे थंय देवत वाटता. नको, आपल्याक नदीर जाऊचा असेल तर. कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
हो, तुम्ही पाहिलात की वाघबिळावरती पाणी नाही आहे, कारण गरमी एवढी वाढली आहे की तो नैसर्गिक झराही आटला आहे. आता फक्त पावसाची वाट बघायची आहे. पावसानंतर जर मला कधी वेळ मिळाला तर मी जरूर इकडे येईन आणि तुम्हाला वाघबिळाचं पुन्हा एकदा दर्शन घडवीन.
धावली झाली.
पुढे तिकडे आहे.
हो.
ही अशी होती ही आजची आमची जंगल सफर. आणि या जंगल सफरमध्ये आम्ही अर्धी पिशी काजी जमा केला आणि सुकलेले तोरणाचे बिया,
चारा भरायची.
सॉरी, चारा बोराची बिया. तोरणं माझ्या तोंडात येतात. चारा बोराचे बिया. हे बघा, इकडे तुमका वाटत की डुकरान बिकरान होल मारला ना, पण डुकराची कामं नाही, ही माणसाची कामं, मनुष्याची कामं आहेत ती.
मनुष्याचे काम.
खैर खैर चोरल्याने येत ते खैर.
1 किलो 70 रुपये.
किती?
आणि 1 किलो 70 रुपये.
आणि पुढे?
एवढूसच एक 70 रुपयाचं असतं.
अच्छा, बघ, म्हणजे जेवढं वजन वजनाक भरतलो तेवढे पैसे जास्त.
हा, 40 किलो झालं.
हां.
2500, 3000.
बघ.
म्हणून हल्ली माणसांनी खूप पैसे कमावले नाही आहेत.
बघा, ही आहेत काही जंगलातली झाडं. मला वाटतं तुमच्या ओळखीची असतील. ही झाडं मुंबईमध्ये कुंड्यांमध्ये शोपीसमध्ये असतात. बघा ही झाडं ही जंगलात असतात, पण मुंबईमध्ये त्यांना शोपीसची झाडं म्हणून वापरतो आपण.
खूप जंगल वगैरे फिरून झालं तर आता चाललो आहे नदीवर आंघोळ करायला.
चल सावंत.
मुलं जमा झाली आहेत, तर चला जरा नदीवर जाऊन थंड होऊ.
अरे दीपक नाही. हे शिरी.
खूप गरम झालं, मजा करते. चलो चलो नदी पे.
मला येईना तू नव्हतं तेव्हा आम्ही कितींदा पलीकडे खाऊन येतो त्या दिवशी.
मग काल
सिद्ध होतं बघ, माझ्या छातीवर पाणी येतात ना, बुचकाळायचं असं टाकलं ना असं.
आता जाऊन दाखव जा.
सिद्ध्याक अनुभव होतो, सिद्ध्याक
शब्द जाऊ.
जाऊन दाखव आता बाबा.
जाऊया आपण. कुर्ल्या तुझ्या इन्या.
लय चिखल, लय चिखल, मरणाचा चिखल होतो. आणि चिखल तुडवून आम्ही इलो पलीकडे नदीच्या बाजूक तयार झालेल्या बीचवर. आणि आता इथे आम्ही आमचे कपडे काढताव, ठेवताव आणि सीधा नदी के अंदर जाताव. तकडे होडीयेत खेळतात पर.
व्हिडिओ काढू नको.
हे आहे आमच्या नदीचं पात्र. या नदीच्या पात्रात करायची आहे मजा.
जा रे, पाणी गरम आहे बघ ना, लवड्याची सारखी आहे.
उभा आहे तो आहे मालवण, मालवण तालुका.
होय, गरम आहे.
आणि या नदीच्या पलीकडे याच्यावरती डोंगर दिसत आहेत
मस्तच गरम आहे. बाहेर दिल्यावर पण चल.
आहे देवगड, देवगड तालुका.
ए त्याच्या पार्टी देऊ गं.
फक्त नदी ओलांडून जायचं आणि ते पलीकडे आम्ही देवगडात गेल्यासारखा आम्हाला वाटतं.
दोन फोन दोन चप्पल. गाडीचा फोन.
होय, पाणी बघू ता, बघू ता, बघू ता.
हा हा <laughs> बुचकाळलो.
डोळे घोंगले, चड्डी घोंगली पडणार या.
आपटू जरा आपटू.
आपण जाऊया आता पाण्यात.
बघू ता पाणी ना.
पाणी बघा किती स्वच्छ आहे, साफ आहे.
बॉल
आतमधले दगडे दिसत आहेत.
एवढं
बॉल अंडा.
जाणार मला इना जातलो.
गवंडा आपलं थोडी आहे.
<laughs> कोणाचा तो?
तू दाखव पेवान.
पाण्याच्या आतमध्ये जा.
वा.
नाकात गेला.
जा दगडे खडकार जावा.
चल ना.
आणि आता घरी जाता जाता आम्हाला वाटेत भेटतात वानर. पक्का. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.